लाडक्या बहिणींना कालपासून पैसे जमा होण्यास सुरुवात झाली आहे. पैसे जमा झाल्याचा मॅसेज देखील तुम्हाला आला आहे आणि ज्यांना मॅसेज आला नाही अशांच्या देखील अकाउंटला पैसे जमा होत आहेत. जर तुमचा फॉर्म अप्रूव्ह झाला पण DBT वगैरे असे काही प्रॉब्लेम असतील तर तुम्हाला या योजनेचे पैसे जमा झालेत हे समजणार नाही, मॅसेज येणार नाही. तर तुम्ही बँकेत जाऊन हे चेक करा की तुमच्या अकाउंटला DBT लिस्टमध्ये जॉईन केलं आहे का, म्हणजे तुम्हाला मॅसेज येऊन जाईल.
किंवा तुम्ही बँकेत न जाता घरी बसूनही चेक करू शकता. जर तुमच्या मोबाईलमध्ये तुम्ही फोनपे, गुगल पे, पेटीएम असं ॲप वापरत असाल, त्यात तुमचं बँक अकाउंट जॉईन केलं असेल तर तुम्हाला घरी बसून पाहता येईल त्याच्यात पैसे जमा झालेत का. त्याच्यासाठी तुम्हाला चेक बॅलेन्सवरती क्लिक करून बघायचं आहे आपला अगोदरचा बॅलन्स किती आहे आणि नंतरचा बॅलन्स किती आहे. म्हणजे बॅलन्स जर वाढला असेल तर नक्कीच लाडकी बहीण योजनेचा हप्ता जमा झाला आहे. कारण तुम्हाला मॅसेज नाही आला तर हे दोन मार्ग आहेत. तुम्ही बँकेत जाऊन पासबुक एंट्री करू शकता किंवा मोबाईलवरती पाहू शकता फोनपे, गुगल पे, पेटीएम ॲपद्वारे. आणि नसेल तर तुम्ही काळजी करू नका, जरी तुम्हाला पैसे आले नसतील तरी 31 डिसेंबर अखेर पैसे येऊन जाणार आहेत सर्वांना आणि ते सरसकट पैसे मिळणार आहेत. तुमचा फॉर्म अप्रूव्ड आहे आणि डिसेंबरचा हप्ता लेट अप्रूव्ह झाला असेल तर तुम्हाला थोडा हप्ता जमा होण्यास लेट होणार आहे. आणि जरी झालाच नाही किंवा पैसे जमा झाले नसतील तर मला खाली कमेंटमध्ये सांगा, आपण त्याद्वारे आपण लाईव्हवर बोलू. आणि 31 डिसेंबर नंतरही हप्ता जमा झाला नाही तरीही कमेंट करा, कारण DBT लिस्टमध्ये तुमचं नाव चेक करा, म्हणजे तुम्हाला बँकेत पैसे जमा होऊन जातील. आणि आज सकाळीच महिला व बालविकास मंत्री आदिती तटकरे मॅडम या योजनेविषयी काय त्यांनी अपडेट दिले आहे ते पाहूयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या डिसेंबर महिन्यातील हप्त्याची रक्कम मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या सूचनेनुसार महिलांच्या खात्यात वर्ग करण्यात येत आहेत. डिसेंबर महिन्याचा हप्ता वितरित करत असताना त्यामध्ये 2 कोटी 34 लाख महिलांचा समावेश आहे. यापूर्वी 8 ऑक्टोबरला महिलांच्या खात्यात रक्कम वर्ग करण्यात आली होती. आधार सीडिंगमुळे लाभापासून वंचित राहिलेल्या महिलांपैकी ज्यांचं आधार सीडिंग झालं आहे अशा 12 लाख महिलांना लाभ वितरण करण्यात येत आहे.
असे आदिती मॅडमनी आज सकाळी लाईव्हमध्ये सांगितलं आहे. तरी महिलांनो, काळजी करू नका माझ्या बहिणींनो, काहीही झालं तरी तुम्हाला पैसे भेटून जाणार आहेत. व्हिडिओमधील माहिती खरी माहिती वाटल्यास आणि आवडल्यास हा व्हिडिओ आपल्या बहिणींना मैत्रिणींना शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि ज्यांनी माझ्या व्हिडिओला सबस्क्राईब केलं आहे, Shaskiyayojanaa2z या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवलं आहे आणि जे माझा व्हिडिओ डेली पाहतात त्यांचे मी मनापासून आभारी आणि ऋणी आहे. अशीच नवीन माहितीसाठी पुढील व्हिडिओमध्ये पाहू आणि पुढील व्हिडिओमध्ये आपण भेटू. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र. Thank you for watching video.